नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडी पिकावरील केवडा रोग व त्याचे व्यवस्थापनाविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. काकडी पिकावरील केवडा रोगाची लक्षणे. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकावरील केवडा हा बुरशीजन्य रोग असून काकडी व्यतिरिक्त हा रोग कलिंगड, खरबूज, कारली, दुधी भोपळा, तांबडा भोपळा, दोडका, घोसावळी, पडवळ यासारख्या वेलवर्गीय पिकावर सुद्धा येतो. या रोगात सुरुवातीला पानाच्या वरच्या बाजूला फिक्कट हिरवे पिवळसर रंगाचे ठिपके दिसतात. ढगाळ हवामानात या ठिपक्यांच्या खालच्या बाजूला जांभळट रंगाची बुरशीची वाढ झालेली दिसते. नंतर हेच जांभळट डाग पांढरे किंवा काळे किंवा राखाडी झालेले दिसतात. या रोगाचा प्रादुर्भाव पूर्ण वाढ झालेल्या पानावर जास्त आढळून येतो. या रोगाचा तीव्र प्रादुर्भाव झाल्यास पानाचे देठ काळ्या व झाडांच्या फांद्या सुद्धा रोगग्रस्त होतात. प्रादुर्भाव झालेली पाने करपतात व गळून पडतात. अशा रोगग्रस्त वेलींना फुले, फळे कमी प्रमाणात लागतात. आलेली फळे लहान आकाराची किंवा कमी दर्जेची आणि बेचव असतात. रोगग्रस्त काकडीच्या वेली लवकर सुकतात. एकंदरीत या रोगाच्या प्रादुर्भावामुळे उत्पादनात लक्षणीय घट येते. काकडी पिकावरील केवडा रोगाचे एकात्मिक व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकावरील केवडा रोगाच्या एकात्मिक व्यवस्थापनासाठी योग्य निदान करून तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखालील गरजेनुसार पुढील उपाययोजनेचा अंगीकरण करावा. काकडी पिकाची लागवड करताना योग्य उत्तम निचरा होणारी जमीन निवडत शिफारशीत अंतरावर काकडी पिकाची लागवड करावी. संबंधित कृषी विद्यापीठाच्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य योग्य रोगप्रतिकारक जातीची लागवड करावी. काकडी पिकाची लागवड ताटी किंवा मंडप पद्धतीने केल्यास खेळती हवा व भरपूर सूर्यप्रकाश यामुळे या रोगाचे प्रमाण कमी राहण्यास मदत होते. या रोगाची लक्षणे दिसू लागताच प्रथम एकटी दुकटी दिसणारी रोगग्रस्त पाने काढून नष्ट करावी. काकडी पिकात या रोगाचा प्रादुर्भाव दिसू लागताच योग्य निदान करून प्रत्यक्ष तज्ज्ञाचा सल्ला घेऊन गरजेनुसार पुढीलपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा निर्देशित प्रमाण फवारणी करावी. अझोक्सिस्ट्रोबिन तेवीस टक्के एस सी दहा मिली अधिक दहा लिटर पाणी या संयुक्त बुरशीनाशकाची गरजेनुसार फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, आता सांगितलेल्या उपाययोजना अंगीकार करण्यापूर्वी योग्य निदान करून प्रत्यक्ष तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच गरजेनुसार वापर करावा. बुरशीनाशकाचे फवारणीपूर्वी लेबल क्लेम फार शिफारशीची सहा शहानिशा करून बुरशीनाशकाची फवारणी लेबल क्लेम शिफारशीचे प्रमाण प्रमाणेच करावी. बुरशीनाशकाचे फवारताना किंवा कीटकनाशक फवारताना सुरक्षित कीटकनाशक वापर तंत्राचा अंगीकार करावा. तसेच कीटकनाशक फवारल्यानंतर त्याचे अवशेष पिकावर राहू नये याकरिता बुरशीनाशकाचे फवारल्यानंतर पीक काढणीचा प्रतीक्षा कालावधी लक्षात घेऊन कीटकनाशकाचे अंश पिकावर राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.